नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
दादाभाऊ अभंग यांना महाराष्ट्र शासनाचा डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ पत्रकार, स्तंभलेखक, राजकीय विश्लेषक, भीमा कोरेगाव जयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष, भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण व जागेचा मालकी हक्क ही प्रशासकीय व न्यायालयीन लढाई गेली पंधरा वर्षे लढत असलेले दादाभाऊ अभंग यांच्या या सर्व सामाजिक कार्याची दखल घेऊन यावर्षीचा भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला असून हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत यशवंतराव चव्हाण केंद्र, नरिमन पॉईंट, मुंबई येथे मंगळवार दिनांक दहा जून रोजी सकाळी दहा वाजता देण्यात येणार आहे. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा हा पुरस्कार मला मिळाला त्याबद्दल खूप आनंद झाला. मी हा पुरस्कार भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी लढलेल्या सर्व शूरवीर सैनिकांना, माझे आईवडील, तसेच माझ्यावर प्रेम करणारे, मला नेहमी साथ देणारे आणि माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना मी हा भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार अर्पण करत आहे. आमच्या LOKJYOTI MARATHI यूट्यूबच्या वतीने दादाभाऊ अभंग यांना पुढच्या वाटचालीस मंगलमय शुभेच्छा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.